ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
आज कोल्हापूरमध्ये महिला पतंजली योग समिती हरिद्वार तसेच भागीरथी महिला संस्थेच्या संस्थापिका सौ अरुंधती महाडिक यांनी पत्रकार परिषद घेतली. आठ मार्च जागतिक महिला दिनी कोल्हापुरात परमपूज्य स्वामी रामदेवजी महाराज माता भगिनींना मार्गदर्शन करणार आहेत, त्याबद्दल ही पत्रकार परिषद त्यांनी घेतली. आंतरराष्ट्रीय महिला दिनी शनिवार दिनांक आठ मार्च रोजी महिला पतंजली योग समिती महाराष्ट्र यांच्या वतीने महाराष्ट्रातील माता भगिनींसाठी राज्यस्तरीय महासंमेलनाचे आयोजन गांधी मैदान इथं करण्यात आलं आहे. करवीर नगरीमध्ये करवीर निवासिनी अंबाबाईच्या चरणी कुंकुमार्चनाने याची सुरुवात सकाळी नऊ वाजता होणार आहे. आजच्या धकाधकीच्या काळात महिलांच्या अनेक समस्या आहेत. महिला याच मुख्य मातृशक्ती आहेत. त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी परमपूज्य स्वामी रामदेवजी महाराज व परमपूज्य साध्वी देवप्रियाजी या भारतीय संस्कृती, भारतीय शिक्षण पद्धती, आरोग्य निरोगी राहण्यासाठी योग अशा विविध गोष्टींवर मार्गदर्शन करणार आहेत. कुंकुमार्चनाबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम, महिलांच्या रणरागिणी, मर्दानी खेळाचे प्रात्यक्षिके, विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचा, संस्थांचा सत्कार अशा विविध वि कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून दहा हजार महिला सहभागी होतील असा अंदाज आहे. सदर कार्यक्रमाच्या नियोजनासाठी महिला योग समितीच्या शंभर योग शिक्षिका स्वयंसेवक म्हणून कार्यरत आहेत, अशी माहिती सुधा अळ्ळीमोरे यांनी दिली. सहभागी महिलांना नाश्ता, कार्यक्रमानंतर जेवणाचे पॅकेटची सोय करण्यात आली आहे. सदरचा कार्यक्रम योग शिक्षिकाबरोबर सर्व माता भगिनींना खुला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील महिलांनी या सह महासंमेलनात मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन महाराष्ट्र प्रभारी सुधा अळ्ळीमोरे यांनी केले आहे. या कार्यक्रमाचे आयोजन फक्त महिलांनीच मिळून केलेले आहे. सदरचे महिला महासंमेलन सर्वांसाठी मोफत आहे, अशी ही माहिती सुधा अळ्ळीमोरे यांनी दिली. तसेच भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा असणाऱ्या सौ अरुंधती महाडिक यांनीही महिलांना मोठ्या संख्येत या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचे आवाहन या पत्रकार परिषदेमध्ये केले.